मी फक्त विचारायला गेलो कारण मला लाईटीबद्दल विचारायचं, त्यांनी थोबाडीत मारलं.
कुठं घटना घडली?
इथं नारळ पडा आलं इथं उद्घाटन.
उद्घाटन. वाचनालय.
मग तेवढाच विचारायला गेलो फक्त आणि लगेच उठला, भाषण संपलं त्याचं, लगेच थोबाड दिली.
तेव्हा कोण कोण होतं सोबत तिथं?
तिथं आपला पाटील होता ना, गणेश पाटील आणि ते परत हरिभाऊ पुढे बसेल होता. हरिभाऊ म्हणतो माफी मागवतो का काही करू नका म्हणतो.
तुम्ही कोणाचे कार्यकर्ते?
हं?
तुम्ही कोणाचे काम करता?
शेतकरी आहे आपण.
शेतकरी कार्यकर्ता वगैरे नाहीये, सर्वसाधारण शेतकरी.
नाही नाही, राजकारण नाही. नाही.
हो.
काय प्रश्न विचारला होता तुम्ही त्यांना?
ते विचारायला गेलो लगेच मारलं.
आणि नेमकं तो काय विचारलं ते सांगता ना.
मला फक्त लाईट बद्दल विचारायचं होतं, विचारलंच नाही.
बाहेर चर्चा अशी केली जाते की तुम्ही दारू पिलेले होते वगैरे.
नाही नाही, ते एक होतं दारुडे तिकडे बडबड करीत, त्याचा ताव काढला माऊ.
तुम्ही दारू नाही पित ना?
नाही नाही, मी पण एक शब्द नाही बोललो.
ह्या सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ह्यासाठी आम्ही सर्व गावकरी एकवटलेलो आहे आणि डॉक्टर साहेबांनी, आमदार साहेबांनी ह्या गावकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. हा, आणि ह्या गोष्टीचा मी गावकऱ्यांच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.